नक्कीच इंदुरी वराळे गटातील आणि गणातील उमेदवार असलेल्या जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या युतीच्या अधिकृत उमेदवार पल्लवीताई दाभाडे आणि दिलीप भाऊ ढोरे या इंदुरी गणातल्या आज प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आज करण्याकरता मी आणि सर्व माझे पक्षातले पदाधिकारी आलो आहोत. काल <clears throat> Varale गणातला सुरुवात करून तिथलाही खूप चांगला नवला कुंभरे ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला. आज इंदुरीतले देखील शेकडो माझे वडीलधारी आया बहिणी सहकारी या प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला प्रतिसाद देताना पाहतोय. सुनील शेळकेनं मागच्या 5 वर्षात मावळ तालुक्यात इंदोरी वराळे गणात किंवा ह्या इंदोरी गावात सुद्धा काय केलं हे सर्वसामान्य माणसांना भेटल्यावरती त्यांच्या चेहऱ्यावर देखील आम्हाला एक चांगलं समाधान पाहायला मिळतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की काही जरी कुणी अफवा पसरवल्या, अपप्रचार केला किंवा सुनील शेळके काय करतोय आणि कशा पद्धतीनं आमच्याशी वागला हे काही जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी पल्लवीताई दाभाडे आणि दिलीपभाऊ ढोरे हजारोचं मताधिक्य घेऊन विजय होतील, आम्हाला विश्वास आहे.
एक एक मिनिट अण्णा, ताई, खरं तर माळवाडी गावच्या सरपंच ते आता जिल्हा परिषदेच्या उमेदवार, आता तुमच्या समोर एक तगडं आव्हान आहे, मोठं व्यासपीठ तुम्हाला मिळणार आहे. कशा पद्धतीने तयारी केली आणि विजयाचा किती विश्वास वाटतो?
मला विश्वास आहे की माय बाप बंधू माझ्या पाठीशी आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. जसं माळवाडीकरांनी मला साथ दिली तसं इंदुरी वराळे गटातली सर्व माता भगिनी माझ्या पाठीशी आहे आणि विजय हा आपलाच आहे. फक्त अण्णा आहे, अण्णांचा चेहरा, अण्णांनी प्रत्येक आपल्या मावळ गावात विकास केला आहे, तोच इंदुरी वराळे गटामध्ये मी विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याबद्दल माझ्या माता भगिनी माझ्या मागे आहेत.
भाऊ, खरं तर इंदुरी गणामध्ये अनेक उमेदवार तुमच्या समोर आता खरं तर निवडणुकीमध्ये उभे आहेत, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जाता आणि विजयाची किती खात्री वाटते तुम्हाला?
सुनील अण्णा हाच आमचा विजय.
अच्छा.